अशा प्रकारचं घट्ट आलेला आहे आणि पूर्ण असं घालायचं आहे पापड्या. नमस्कार करा ऐकू सरांना.
नमस्कार.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय व्हिडिओ राहणार आहे रेसिपीवरती आधारित. तर रेसिपी बघा, तुम्हाला दोन मिनिटात सांगणार आहे काय तर काय बनवणार आहे आज.
आलूच्या ना साबुदाण्याच्या एकत्र करून पापड्या.
तर आई आज साबुदाणा आणि आलूचे पापड बनवणार आहे. तर अशा प्रकारचं हे सर्व आलू घेतलेलं आहे, खिसून खिसून घेतलं आणि पाण्यातून चांगल्या पाण्यातून धुवून घ्यायचं आहे आलू, चांगलं थोडंसं मुरू द्यायचं याला चांगल्या प्रकारचं.
हो
आणि हे घेतलेलं आहे साबुदाणा.
हो
साबुदाणा म्हणजे तीन पाव आलू आहे जवळपास आणि साबुदाणा तीन पाव आहे.
हो, तीन पाव साबुदाणा.
तर अशा प्रकारे चांगला भिजू दिलेला सकाळपासून. आणि त्याच्यासोबत हां रात्री टाकला साबुदाणा, तर रात्री टाकलेला पूर्ण साबुदाणा भिजायला आणि चांगला भिजलेला आहे.
रात्री टाकला. हो.
आणि त्यातनी घेतलेलं आहे बाजूला जिरं, मीठ आणि चटणी अंदाजी आहे एक एक चम्मच.
मीठ, जिरं टाकायचं उकळीच्या पाण्यात.
तर आणि विशेष म्हणजे पूर्ण पाणी चुलीवर ठेवायचं असं. आता हे बाहेर मोकळं राहते म्हणून मोकळं घेतलं, गॅसवर काही व्यवस्थित जमत नाही त्याच्यामुळे चुलीवरती घेतलेलं बाहेर. आणि पूर्ण पाणी जे आहे चांगले उकळी होऊ दिली पाण्याला आणि त्यामध्ये जिरं सोडलं चांगल्या प्रकारचं असं मोकळं त्याला होऊ द्यायचं आहे चांगलं पाण्यावरती, पूर्ण चांगल्या प्रकारचं होईल असं ठेवायचं आहे त्याला. आणि विशेष म्हणजे लफाळात नाही बाहेर आहे म्हणून मी चुलीवर घेतलं, नाही तर आई जे आहे तर ते गॅसवर पण करत होती, नाही म्हणे की आपण बाहेर चुलीवरच घ्यायचं आहे म्हणून ते आईनं चुलीवर घेतलेलं आहे. आणि ज्याला समजा काय करायचं आहे नंतर,
हे उकळीच्या पाण्यात हे आलू टाकायचे किसलेले, नंतर साबुदाणा.
हां नंतर त्यातनी साबुदाणा सर्व एकत्रच चांगलं शिजू द्यायचं आहे मोकळं.
साबुदाणा. हो हो.
मग तुम्ही जाणार आहे की नाही रामभैयाच्या लग्नाला?
जाऊ ना.
जाऊ ना. कधी जाणार?
पंचवीस तारखेला.
मनशातही जाणार आज, उद्याला जाईल समजा.
आज नाही, उद्या.
म्हणजे आज बारा तारीख आहे, हा व्हिडिओ बारा तारखेचा आहे, उद्या तेरा तारखेला समजा. अच्छा, तेव्हा जाणार आहे.
हो
मनशाताई तिकडे जाणार आहे जालन्याला. कपडा वगैरे फार फार नाही द्यायचा
हो.
काय? आमच्याकडे सर्व चालतात वानेरच. बघा कलर बदलला जिऱ्यामुळे पाण्याचा. आणि चटणी मीठ असं सोबतच सोडायचं आहे यामध्ये. हां, पूर्ण उकडीचं पाणी आहे, त्यामध्ये चटणी मीठ सोडलेलं आहे. आणि आता पूर्ण सोडायचं आहे त्यामध्ये आलू, खिस खिसलेले जे आलू आहेत ना पूर्ण सोडायचे आहे.
हम्म. सर्व अशा प्रकारचं सोडायचं आहे, पूर्ण शिजू द्यायचं आहे चांगल्या प्रकारचं. आता साबुदाणा टाकायला वेळ आहे ना आणखी, म्हणजे पूर्ण शिजू द्यायचं आहे पूर्ण आलूचं किस.
हो, शिजू द्यायचे पहिले, मग साबुदाणा टाकायचा.
हां, तर मित्रांनो अशा प्रकारचं झालेलं आहे, उकळी आलेली आहे पाण्याला आणि त्यामध्ये सोडायचं. आपण आधी पाहिलं होतं आलू वगैरे शिजले होते आणि त्यामध्ये आपल्याला साबुदाणा सोडायचा आहे अशा प्रकारचा आणि याला चांगल्या प्रकारचं शिजू द्यायचं आहे. बघा अंगावर उडी, पाणी गरम आहे ते. असं पूर्ण साबुदाणा जो आहे हम्म चला आपल्याला वेगळ्या प्रकारचं पाणी दिसत आहे ते, पण ते पूर्ण आलूचं त्याचा कलर आला होता आणि आता साबुदाण्याचा थोडंसं पाण्याचा कलर येईल आणि पाणी पाणी बदलेल, ते पूर्ण पांढरं वगैरे होईल. बघा अशा प्रकारचं पूर्ण याला शिजू द्यायचं चांगलं. आणि याला असं कुरवडी नाही करता पापडी करायची आपल्याला, आहे ना याची?
पापड्या पापड्या
हम्म. म्हणजे असं काय अंथरणार खाली?
खाली का मेन कापड
हम्म. हां, मेन कापडावरती त्याला तेल लावून थोडंसं त्याच्यावरती टाकायचे आहे पापड्या.
टाकायचे. हो,
आपण तुम्ही पाहिलाच असेल काय काय टाकलं येत नाही काय काय नाही. तर तर बघा अशा प्रकारचं सर्व काही आपलं जे होतं पापड्याचं तर ते आईनं केलेलं आहे सर्व शिजून. आणि आजचा विशेष आहे, आजचा विशेष दिवस आहे की आज आहे मदर डे, बारा मे मदर डे सेलिब्रेट केला जातो. त्याच्यामुळे विशेष आज व्हिडिओला आईमध्ये मतलब ह्या व्हिडिओमध्ये चेस पण चालू आहे. सर्वांना मदर डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा अशा प्रकारचं आईचं सर्व काही आजचं मोल महत्त्व जे असते अशा प्रकारचं असते, सर्वजण ते करून दाखवतात सर्व. तर मित्रांनो पूर्ण झालेलं आता हे शिजून ओके. आणि आता याला खाली काढायचं आहे.
हे काढून आता
पण आता हे कसं झालेलं आहे,
आता हे निवलं की घट होते.
पातळ झालं ना पूर्ण,
हो, निवलं की घट होते ना मग हे मग चांगलं आहे ते पतलं
म्हणजे पुरं सड सध्या हे पातळ झालेलं आहे, पण थोड्या वेळानंतर ते घट्ट येईल.
थंड झालं
हां, उचलून ठेवायचं आहे त्याला, मग ऑटोमॅटिक ते घट्ट होईल.
घेऊ उतरून.
हो घ्या होतं.
गरम असेल ते. हं, बस झाकण ठेवून द्यायचं याच्यावर, थोडंसं वाफ जाते आणि थोडं ॲटोमॅटिक थंड होऊन जाते. अशा प्रकारचं झालेलं आपलं सध्या शिजून मोकळं. आणि लगेच याला आपल्याला न्यायचं स्लॅबवर आणि त्याला असं चांगलं पतलं पतलं वाळू घालायचं आहे.
हा.
मग होईल आपल्या पापड्या तयार. आणि हे उपवासासाठी चांगलं आहे, म्हणजे उपवासाला तळण्यासाठी एकदम चांगलं आहे, बेस्ट आहे. कारण लई खूप जण उपवास असतात ना, सोमवार झालं, चतुर्थी झालं, एकादश झालं, सर्व उपवास असतात त्या दिवशी देवाची, तर त्याच्या हिशोबाने चांगलं आहे. तर चला बघूया, तुम्हाला नंतर थोड्या वेळात दाखवतो असे थंड झाल्याच्या नंतर कशा प्रकारे पापड्या वगैरे वाळू घालतात. तर तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचं सर्व वरती आणलेलं कापड आणि गंज पण आणलेला पापड्याचा. आणि अशा प्रकारचं पहिलं तेल टाकून घ्यायचं आहे आपलं कापडावर. असं प्लास्टिकचा तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता. ॲक्च्युली बॅनर आहे एक, बॅनरला म्हणजे चांगल्या प्रकारचं धुतलेलं आहे, व्यवस्थित केलेलं आहे स्वच्छ, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती घेतलेलं असं. आणि असं तेल लावायचं आहे त्याला कापडाला, म्हणजे जेणेकरून आपल्या पापड्या जे आहेत काढायच्या वेळेस ते व्यवस्थित निघतात आणि चिटकत नाही. बघा अशा प्रकारचं सर्व तेल लावायचं त्याला, पूर्ण चोपडायचं आहे. हम्म. तर आता झालं सर्व रेडी. आणि आता याच्यावरती घालायचे आहे पापड्या. आणि हे चांगलं आहे, म्हणजे उपासाच्या पापड्या आहेत त्या हिशोबानं टाकलेलं आहे. म्हणजे आपलं जे सांगितलंच मी काय काय टाकलं त्यामध्ये, तर आणि कसं शिजवायचं, कसं त्याला व्यवस्थित तयार करायचं. पूर्ण झालं तेल लावून पुऱ्या कपड्याला. आणि या बॅनरवरती म्हणजे पन्नीवरती सर्व आता पापड्या वगैरे आपल्याला टाकायच्या आहे. बघा सर्व. आणि गंज पण आणलेला आहे. हं, बघा अशा प्रकारचं घट्ट आलेला आहे. आणि पूर्ण असं घालायचं आहे पापड्या. पातळ वाटत आहे का तरी?
त्याच्यावर अजून डबल टाका लागते.
अच्छा, डबल टाकायला लागते का?
हम्म.
गोल गोल नाही येत आहे ते,
येते ना.
फिरवायचं राहिलं त्याला, थांबून फिरवायचं त्याला गोल गोल.
हो.
हे आता खूप पातळ झालं का घट्ट आहे व्यवस्थित?
बरोबर झालं.
बरं.
हे बाई असं फिरवायचं टाकायचं असं. टाकू.
हं, असं ह्याचं पूर्ण आता थोडंसं उजेड आहे त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे मला, नंतर दिसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. असं याचं काही असं जास्त चुरा वगैरे होत नाही, त्याच्या हिशोबाने व्यवस्थित निघतात ते. चालेल. आणि हे तळासाठी आहेत ना, त्याच्यामुळे कसं चांगल्या प्रकारचं तळल्या जातात आणि पूर्ण व्यवस्थित.
हम्म.
तर मित्रांनो, अशा प्रकारच्या पापड्या झालेल्या आहेत सर्व घालणं. थोडंसं बाकी राहिलेलं आहे. हां, तर याच्यावर बसतील किंवा मग बाजूच्या याच्यावर टाकावं लागणार आहे.
बसते.
तर बसून जाईल असं म्हणून नाही, थोडंसं जागा राहिलेली आहे. आणि अशा प्रकारच्या पूर्ण पापड्या वगैरे जे आहेत ते घालून झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आपला इथंच संपलेला आहे. एक वेळेस तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की सांगा. आमच्या चॅनलला
आमच्या चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा.
ओके, बाय म्हणा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ
बाय.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हां, तर हा व्हिडिओ आपला इथंच संपलेला आहे. लगेच आपण पुढचा व्लॉग येईल तेव्हा तुम्हाला दाखवणार आहे. ओके, बाय तोपर्यंत.